मुंडे, शेषराव घोरपडे, संपाजी वाघमारे, आदेश देशमुख हे सर्व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी आहेत आणि तुम्ही जनता, आमची विनंती आहे केज शहरातील समस्येसाठी सतत आम्हाला रस्त्यावर यावं लागू नये. आम्हाला बी आंदोलन करायची लाज वाटते, लोकांना धारेवर धरायची आमची अजिबात इच्छा नाही आहे, परंतु आमची एकच इच्छा आहे, केज शहरातील मागण्या पुन्हा एकदा आम्ही सांगतो. केज शहरातील हा रस्ता जो आहे आमचा अहमदपूर अहमदनगर, हा रस्ता तात्काळ एच पी एम कंपनीने पूर्ण करावा साहेब. जिथं जिथं कमी आहे या रस्त्याची, छत्रपती शिवाजी महाराज चौकात तुम्ही बघा काय करतील पोलीस, तुम्ही रस्ते कटाव किती निर्माण झाला बघा, गाड्या पलटी होतात, ताबडतोब भरून घ्या. ते बघेल नगरपंचायत त्यांना नाली कधी खोदायची. तुम्ही नेहमी आम्हाला कारण सांगताय नालीमुळे रस्ता झाला नाही. विनंती आहे ते लवकर करा.
सर, ह्यांच्यावर ह्यांच्यावर कारवाईच करायला पाहिजे हो.
हा, आणि आता आता आम्ही पुढचं करू, आता आता न्यायालयातच जाऊ, आता शेवट वेळ आहे आमची, यानंतर आम्ही थांबणार नाही, या यानंतर थांबणार नाही.
नाही, ह्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. अहो, इथं का या धुरुळ्यामुळे अख्खं केस सगळं धुरुळ लोकांना लोकांची पाळी आली आहे.
दुसरी मागणी आमची बस डेपो, केज शहरात बस डेपो झाला पाहिजे आणि बस डेपो बस स्थानकातील काही समस्या आहेत, बस डेपो मॅनेजर आले असतील त्यांना आम्ही निवेदन दिले आहेत.
तुमचं लाचारीपणा म्हणजे लाचारी नाही तुम्हाला किती दिवस झाले? अहो, पाच पाच वर्ष झालं ना, तुम्हाला काय वाटायला पाहिजे ना?
बघा यंत्रणा किती आहेत, किती जागृत आहेत, यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत.
अहो, काय करायचे? कुलूप तसाच पडला तिथं धुरुळे तसे जागा खड्डे लोक मेले ना शंभर.
पंधरा पंधरा दिवस अगोदर आम्ही निवेदन दिलेले आहेत, साधं ऐकायला येत नाहीत. आम्ही या ठिकाणी आमची इच्छा नाही जास्त वेळ, फक्त आम्ही समाज आणि प्रशासनाला आमच्या समस्या सांगू इच्छितो. बस डेपो आमचा झाला पाहिजे. हे शहर मी आता सांगितलं, खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर या जोडणीवर शहर आहे. हजारो प्रवासी इथून जाय करतात. आमच्या इथं आता इलेक्ट्रिक बस आलेल्या आहेत. आता एक नवीन चार्जिंग स्टेशन ताबडतोब करा आणि बस डेपोची मान्यता ताबडतोब सुरू करा. बस डेपो आमच्या केज शहरात झाला पाहिजे. आमची दुसरी मागणी, बस स्थानकात कंपाऊंड वॉल झालं पाहिजे. अनेक लोकांचे दागिने चोरी चाललेले आहेत साहेब, दागिने तिथं काहीच करू शकत नाहीत. पोलीस बी हातभार काय करतील पोलीस, कंपाऊंड वॉल नाहीये. जो कोणी लुटारू आहे घेतो आणि पळून जातो. आणि सीसीटीव्ही कॅमेरे एक मिनिट सुद्धा बंद झाले नाही पाहिजेत. बस स्थानकातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद होता कामा नये. या आमच्या मागण्या घेऊन आम्ही आलो. हा पुलाचं काम किती दिवस लागतील साहेब सांगा, किती दिवस लागतील?
नाही, नाही, लेखी पत्र दिले का तुम्ही?
थांबा, दिले दिले किती दिवस लागतील?
लेखी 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 द्या.
जनतेच्या समोर बोला आम्हाला, तुम्ही फक्त जनतेच्या समोर सांगणं गरजेचं आहे.
ऐका मामा, पंधरा दिवस म्हणते ते. नाही नाही, इकडे कॅमेऱ्यात बोला, यांच्यामध्ये बोला.
हा, पंधरा दिवस, पंधरा दिवसात हा पूल चालू झाला पाहिजे.
किती दिवस
इथे लोकांना, दुकानदारांना आवाज जीव घ्या जायची वेळ आली.
अहो, धुरुळ्याने सगळे बीबी व्हायच्या पाळ्या आल्या सगळ्याला.
हा, धुरुळेना आणि येणार आम्ही यासाठी मागणी केलेली.
पंधरा दिवसात नाही झालं तर काय करणार तुम्ही?
आमची केज कळंब मांजरा पुलावरच्या रस्त्यासाठी आम्ही काल या ठिकाणी त्यांनी आज काम सुरू करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
नाही, काय करणार तुम्ही? पाण्याचं सगळं बंद पाणी चालू करा.
मांजरा पूल ज्या ठिकाणी रस्ता एक किलोमीटरचा आहे तो रस्ता दोन महिन्यात पूर्ण कॉन्क्रीट करण्याचं कंपनीनं आम्हाला सांगितलंय. आज या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा आम्ही सांगतो, एच पी एम कंपनीनं ज्या मागण्या निवेदनात दिलेल्या आहेत त्या ताबडतोब आमच्या मंजूर कराव्यात, कारण का त्या मागण्यामुळे आम्ही खूप या ठिकाणी लोक परेशान झालेले आहेत. या पथदिव्याचं काम किती दिवस होईल सांगा समोर सांग. आज संध्याकाळी टेस्टिंग झाली पाहिजे.
समोर सांगा हो, समोर सांगा.
आणि नगरपंचायत, नगरपंचायतचे कोण आहेत? नगरपंचायत बघा kaij नगर पंचायतचा नमुना रस्त्यावर बघा, फक्त मागे बघू आपण पुन्हा त्यांचं. रस्त्यावर आमच्या निवेदन देऊन सुद्धा kaij नगर पंचायत किती दक्ष आहे बघा, तुम्ही इथं पोहोचू शकत नाहीये. आणि आम्हाला लोकप्रतिनिधींना सांगायचंय, तुम्ही म्हणता ना आमच्याबद्दलच का तक्रार असते, याच्यामुळे तुमच्यावर तक्रार आहे. अकरा वाजता निवेदन सांगून तुमचा एक कर्मचारी अधिकारी इथे येत नाही आणि तुम्ही लोकांना पत्रकारांना म्हणता आमच्यावरच कसं काय तुम्हाला दिसतंय, आम्ही सत्तेत आल्यावरच कसं दिसतंय. तुम्हाला जर सन्मानानं स्वाभिमानी सत्ता उपभोगायची आहे तर या प्रश्नाची उत्तरं जनतेला तुम्ही दिली पाहिजेत, आमची एवढी मागणी आहे. तर आमचं म्हणणं आहे kaij नगर पंचायतनं पुढच्या दहा ते पंधरा दिवसात केजचा पूर्ण पथदिव्याचा हा या ठिकाणचा जो वीज वीज बल्ब आहेत हे चालू ठेवावेत आणि चालू करावेत, यासाठी आम्ही आलेलो. आता तुमचं एच पी एम बस डेपोचा आलंय का कोणी? आम्हाला निवेदन घेणार होते ते बस डेपोचा.
सर, जवळच कुणी येत नाही तवरच आंदोलन बंदच ठेव.
एक दहा मिनिट नाही येईल ते अधिकारी, फक्त पाच मिनिट फक्त आलेले ते इथं आलेले त्यांनी सांगितलं. तर आमची विनंती जनतेला फक्त पाच मिनिट आमच्यासाठी सहन करा. दररोज तुम्ही दररोज कुठेही थांबताय हे चांगल्या कामासाठी,
जनता थांबते हो, जनतेचं काय मग खड्डेच आहेत ना,
चांगल्या कामासाठी फक्त एक पाच ते दहा मिनिट आम्हाला द्या, आम्ही जास्त वेळ तुमचा घेणार नाही.
कुणी जात नाही सर.
आम्हाला माहिती वाहनं थांबलेली दूर दूर, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ घेणार नाही तुमचा.
नाही थांबू द्या ना, अजून एक तास पर्यंत राहू दे ना, एक तास गेली.
फक्त आमची एकच विनंती आहे प्रशासनाला, केजच्या समस्यासाठी निवेदनाची वाट बघू नका. यापुढे माणूस किती साधा असला केजचा तरी त्याच्या निवेदनाची दखल घ्या. इथं तर निवेदनाला उत्तर द्यायची यांची तयारी नसते. ए, ए मित्रा थोडं थांब, थोडं थांब बाबा थांब, तुझ्या जीवावर देश चालणार आहे, तुम्हीच आहे देशाचं भविष्य.
ए, ए, थांब रे, ए, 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 थांब, जाऊ नको ना, जाऊ नको ना, थांब ना थोडं.
फक्त एक पाच मिनिट थांबा, फक्त तुम्हीच देशाचे भविष्य तरुण, तुम्ही जर अशी आंदोलन नाही यशस्वी होऊ दिली तर काय नेमकं कोण करणार आहे? तर या ठिकाणी आज kaij विकास संघर्ष समिती सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व सन्मान नागरिक, आमची पुन्हा एकदा मागणी आहे, जे एच पी एम कंपनीची प्रलंबित काम आहेत, कंपनीनं सतत नागरिकांना त्रास देऊ नये आता आणि अंदाज घेऊ नये. किती वेळेस आंदोलन करायची, आम्हाला बी मी सांगितलं, लोक म्हणतात सर सतत आंदोलन, पण आमच्याकडे दुसरा लोकशाही मार्गात पर्याय नाही, त्यामुळे आम्ही हेच हत्यार सतत वापरत आहोत. तर एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर एच पी एम कंपनीनं तुमची कामं जे प्रलंबित आणि लाईटचं काम आज टेस्टिंग पूर्ण करून आपण तात्काळ
टेस्टिंग करून त्यांचे जे डॉक्युमेंट आहेत नगरपंचायत सगळे ते आज आम्ही सबमिट करू.
आज आज टेस्टिंग रिपोर्ट होईल ना नक्की, आणि आठ दहा दिवसात दोन्हीकडले धार रोड आणि हा रोड दोन्हीकडले पथदिवे तुम्ही सुरू करा. दुसरी आमची मागणी तुमच्याकडे यांच्याकडे केलेली आहे आणि कटाव जे आहे रस्त्याचे, छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्ता ते तात्पुरता तुम्ही दुरुस्त करून घ्या, नंतर बघू ते त्यांना खोदायचं तर खोदतील, त्यांच्या हे ना दुरुस्त करतील. फक्त एक पाच मिनिट मित्रांनो, पाच मिनिट. एसटीचे अधिकारी आले, एसटीचे अधिकारी साहेब तुम्ही एसटीच्या एसटीच्या अधिकाऱ्याला साहेब एसटीच्या फोन लावा आले.
पाच मिनिटं थांबा ना.
चोल हो ना,
नाही नाही
नाही नाही, कटाव जे कटाव फक्त वाहनांना गतिरोध गतिरोध करू नका तुम्ही. या ठिकाणी साहेब ते अंतर साहेब ह्याला बना नगरपंचायत ना एकदा फोन करा त्यांना, म्हणा या म्हणा इथं जरा रस्त्यावर बी कधी यायचं सीता म्हणा.
चालू बी नाही.
गाडी स्लो होती तिथं.
अहो इथं दवाखाने तुमच्यासाठीच ना, गुडघे खड्डे लोक
पाचच मिनिट साहेब, तुमच्यासाठीच आहे.
युटर्न मारून जा तुम्ही,
ऐका ना साहेब,
मारायला लागले, रोज एक ऍक्सिडेंट होतो,
युटर्न.
ऐका ना, आज आज रस्ता झालाय म्हणून
दररोज एक ऍक्सिडेंट होत आहे, दररोज एक
इमर्जन्सी वाला इमर्जन्सी
म्हणायला, ऐका ना,
ऍक्सिडेंट होत इथं,
सोडा बाबा, दवाखानावाला सोडा.
ऐका ना साहेब, रस्ता झालाय म्हणून म्हणायला, रस्ता झालाय तुमच्यासाठीच आहे.
दररोज एक ऍक्सिडेंट होता, दररोज एक. कुणासाठी चालू काय? आमच्यासाठी चालू काय?
फक्त पाच मिनिट, जास्त नाही घेणार, पाच मिनिट तो जास्त नाही, आम्हाला जाणीव आहे, आम्हाला फक्त पाच मिनिट साहेब, धन्य सॉरी, पाच मिनिट फक्त झाला.
त्यांच्यासाठी चालू नाही. यांचं तरी काय बंद पडेल तर उभा राहिला.
आम्ही फक्त फक्त नगरपंचायतचे कर्मचाऱ्यांनी फक्त आम्हाला पत्र देणार आहेत, ते ते येऊ लागलेले ते आले याचे एक सगळी
दलिंदर छाप कंपनी कुठं काम करीत नाही, काहीच नाही.
आमले तर आपलं जीवन आहे, तुमचंच रोड व्हायला लागलाय ना.
पाच मिनिट आहे.
थोडं पलीकडे व्हा, पलीकडे सरका, पलीकडे
कोण आहे ते?
हे का ही सर, पाव सर, काही
हो साहेब, साहेब डोंगरे साहेब, डोंगरे साहेब असं करू नका प्लीज, सन्मानाची विनंती तुम्हाला.
डोंगर
आम्ही बंद करतो आंदोलन, तुम्ही मोठ्या लोकांनी जर असं केलं उद्यापासून आमचं बंद रस्त्यावर येणार. आम्ही ठेका नाही घेतला कुणाचा अजिबात.
ही आपलं थांबायला लागले ते कुठे गेलं?
तुम्ही म्हणतात तर आम्ही बंद करतो, तुम्हाला कंटाळा आला असला आंदोलनाचा. आम्ही दोन मिनिट साहेब, दोन मिनिट डोंगरे साहेब, डोंगरे साहेब दोन मिनिट तुमच्याच, तुम्ही केजचे नागरिक आहेत, तुम्हाला नाही असं करता येणार, प्लीज विनंती आमची.
तुम्हाला एवढे लोक थांबले पण तुम्हाला काय थांबायचं मग?
दोनच मिनिट फक्त झालं साहेब, फक्त नगरपंचायत आम्हाला ते निवेदन देत आहे, आम्ही लगेच फक्त दोन मिनिट, दोन दोन फक्त दोन मिनिट.
मग काय थांबणार नाही का तिथं दहा मिनिटं ती?
नगरपंचायतवाले लवकर द्या आम्हाला, आम्हाला जनतेला अडवायचं नाही इथं. गेलेत का?
काय बाकी चला
अरे काय नगरपालिका ये नाही इथं कोणी, नगरपालिका येत नाही.
झालं सर.
ह्यांचं घेऊ फक्त आपण,
कोण आलं त्यांचं काय नाही
नाही बाकीचे
अजून कोण आहे?
आदेश आहेत.
हो साहेब, फोटो घ्या.
फोटो फोटो हे घेते.
साहेब साहेब
आडवा घे, आडवा आडवा पूर्ण येत, आडवा घे, आडवा आडवा सगळे.
फोटो घेतो
फोटो मारा मागून घ्या, तुमचे फोटो घे.
दोन मिनिट फक्त. एसटीचं आम्हाला घेऊ द्या. बस डेपो साठी आमचं आंदोलन सुरू आहे. बस डेपो केजला आलेत, आलेत ते आलेत आलेत.
आले का, आले का? हो बस डेपोवाले आले का? नाही आहे.
अरे डेपो कुठं आलाय वाटतं डेपो.
ते टोल नाक्याकडे.
कोणी आहे ना का?
एकदा एकदा
तो नंबर आहे नाही आहो.
एक एकदा आम्ही सांगतोय, एकदा रामदासजी, नगरपंचायत याच्याबद्दल आपण या ठिकाणी देऊ. kaij विकास संघर्ष समितीचं अर्ध्या तासापासून आंदोलन सुरू आहे. खरं तर लोकांना रोखणं नाही, प्रातिनिधिक आंदोलन आम्ही करतो नेहमी, परंतु kaij नगरपंचायत आणि धारूर बस आगार किती दक्ष आहेत बघा. आंदोलनाची पूर्व सगळी कल्पना देऊनही या ठिकाणी त्यांनी जाणून बुजून इथं न येऊन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची विनंती आहे की या ठिकाणी नगर kaij नगरपंचायत आणि जो धारूर आगार आहे यांनी कृपया यापुढे तरी किमान जनतेला वेठीस धरण्याचं काम करू नये. या ठिकाणी लोक बऱ्याच वेळापासून या ठिकाणी रस्त्यावर आहेत, परंतु या दोन्ही यंत्रणा इथं आलेल्या नाहीत.
लिहा. चला चला जाऊ द्या.
आणि
त्यांना किती बी सांगितलं तर कधीच नाही ते काम.
याच्यासाठीच याच्यासाठीच आलो. हे काय तुम्ही घाई करता तर लगेच कसं होईल काम, कसं होईल सांगा ना.
पाच वर्ष
तुम्हाला पाच मिनिट थांबायला वेळ नाही, त्यांना वाटतं जाऊ द्या.
एक कॉल करा बाबा, एक कॉल करा त्यांना.
हो ना, काय तर.
डिपॉल नाही आले? नाही आले. किती वाजले? किती वाजले? साडे
आता देऊन काय करायचं? आता येतील का ते एक तास?
चल.
त्यांचं काम आहे थांबायचं.
ठीक आहे, या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आणि जनतेचा विनाकारण या ठिकाणी होत असलेलं त्यांना विलंब आणि लक्षात घेऊन kaij विकास संघर्ष समिती आपलं आंदोलन हे प्रातिनिधिक आंदोलन आम्ही म्हणतो.
हेड सर.
आम्ही जोवर आमच्या जीव आहे तोवर या समस्या घेऊन रस्त्यावर येत राहू. या ठिकाणी आम्ही हे आंदोलन विड्रॉल करत आहोत आणि जनतेचे आभार व्यक्त करतो, पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यार थांबा थांबा थांबा.